हाय फ्रेंड्स, आज आपण शब्दकोडी सोडवणार आहोत. चला तर आता आपण सुरुवात करणार आहोत. पृथ्वी वसुंधरा. आता आपण तीन आडवे बघणार आहोत. पृथ्वी वसुधा वसुंधरा. मेदिनी. तीन उभे काय आहे? धुके. निहार. नऊ आडवे काय आहे? थंड शीतल. नऊ आडवे आहे. गा र र आलेला आहे इथे र. आता आपण बघणार आहोत एक उभे उत्कट इच्छा. उत्कट इच्छेचं आहे हव्या हव्यास. पाच आडवं काय आहे? यंदाची ग्रँड मास्टर. दिव्या देशमुख. ख. तीन उभे आहे खुंटी. खुंटीचं उभं आहे मुख मेख. दोन उभे आहे देशातील सद्यस्थिती. देश काल. आठ आडवे का आहे? आदल्या दिवस. आदला दिवस का ल. दहा आडवे का आहे? जवळीक लगट. स ल गी. सहा उभे आहे पुत्री कन्या मुलगी. आता तेरा आडवे बघणार आहोत. वागणूक वागणे. वागणे. एक चाल आहे वर्तन. व त न. आता आपण ही दोन काय बघितलं होतं? देशातील सद्यस्थिती, देशकाल व इथे वर्तमान. वर्तमान आलेले आहे. पंधरा आडवे काय आहे? लढाऊ बोटीचा ताफा नौदल. नौदल. आ र मा र. सतरा आडवे काय आहे? ख्याती. ख्याती तो आलेला आहे.
कीर्ती. पाच उभे बघणार आहोत. सायंकाळी देवापुढे व इतर ठिकाणी दिवे लागण्याची वेळ. दिवे लागन. अकरा आडवे आहे. रमलेला तल्लीन. इथे आलेला ग गर्क गर्क. आता नऊ उभे बघणार आहोत आपण. नऊ. चांगल्या वाईटाची पारख नसलेला. त्याचं उत्तर आपल्याला गा इथे आलेलं आहे, गाजर. आता आपण बारावं आडवे बघणार आहोत. शाईची लेखणी. बारा आडवे आहे. झरणी गाजर. नऊ. चांगल्या वाईटाची पारख नसलेला. सोळा आडवं काय आहे? मनोहर रम्य रम्य. अठरा आडवं काय आहे? हुशारकी बडाई शेखी शेखी. इथे गाजर पारखी आपोआप सुटला गेला आहे नऊ. तर फ्रेंड, अशा प्रकारे आपला शब्दकोश पूर्ण झालेला आहे. तर फ्रेंड, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.